सर हा हे आहे सर, हे बघा, हे बघा.
बघा, म्हणजे एवढा कडकपणा आहे त्यामध्ये टिकवाई क्षमता याची शंभर टक्के असते.
हा एक हे बघा, मुळं बघा सर हे. अरे बापरे,
आणि जो शेतकरी किंवा जो व्यापारी हा माल घेत असेल ना, कमीत कमी चार ते पाच दिवस हे फुलं जसे तसे राहत असतील.
किती मुळं आहेत बघा हे, पूर्ण वरपर्यंत गेलेत असे.
होय होय राहते, चार पाच दिवस काय होत नाही.
हां,
पाच सहा दिवस हे फुलं तोडून ठेवा.
ते राहणार ऑफिसला, शेतकरी शेवटी माझ्याच गावातला, मीच त्याला सांभाळायला पाहिजे ना.
बरोबर.
पण त्याला कॉन्फिडन्स दिला, तू काळजी करू नकोस म्हटलं, तुला काढून देतो. सर आलेत आठ दिवसात पाच पाच किलोपर्यंत कलांगडी झाली.
म्हणजे स्थानिक मार्गदर्शन हे फार महत्वाचं
मग
आणि त्याला दर करपाचं दिसणं झालंय.
असतं. आणि फुटवा बघा तुम्ही सर, फुटव्याची काडी बघा.
होय,
आता याचे जर मूळ बघितले ना, त्या बाजूने बघा बरं, खाली मूळ बघा तुम्ही कुठपर्यंत येत नाही.
सगळी भेसळ आहेत त्यामुळे.
नाही, असं समजा की जेवढा झेंडू होता तेवढाच तण होता,
तेवढं तण होतं, आज तण
<laughs>
पण आता काय झालं, काया पालट झाली.
बघा
होय
आता काय झालं, झेंडू फुललाय आणि तण काय झालं.
सगळं नाही. आता काय झालं, आपलं सॉईल बुस्टर सोडल्यामुळे काय झालं, कार्बन वाढला, तणाचा आपोआप बंदोबस्त झाला त्याच्यामुळे.
होय.
तर आपला अं, नाव आणि पत्ता सांगा.
मी अजय चव्हाण, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तर झेंडूच्या प्लॉटमध्ये बघून काय वाटतं तुम्हाला?
नाही, खूप समाधानकारक आहे, कारण झेंडूला मेन आहे तो करपा.
हा,
हा करता.
कारण आमच्याकडे जे रासायनिक जे प्लॉट आहेत ना, ते दसऱ्यालाच गावले, दिवाळीपर्यंत ठेवत होते. सगळे प्लॉट जवळ साठ टक्के प्लॉट गेलेले आहेत.
संपून गेले
आणि हा एवढा प्लॉट बघितला तर अजून दोन दोन महिने तरी आरामात चालणार आहे.
सहज सहज दोन तीन महिने तरी.
कारण त्याची पानाची क्वालिटी वगैरे बघा किती जबरदस्त आहे, कुठं करपाचं दिसणं झालंय.
बरोबर. आणि फुटवा बघा तुम्ही सर, फुटव्याची काडी बघा.
होय,
आता याचे जर मूळ बघितले ना, त्या बाजूने बघा बरं, खाली मूळ बघा तुम्ही कुठपर्यंत येत नाही.
सगळी भेसळ आहेत त्यामुळे.
नाही, वर पा, याच्यावरती मूळ आलेले असते बघा, पा
मुळं हा इथं इथं तिने काय केलं, भर लावले इथं.
ते पेपर हे हे ना झालंय,
भर लावले
त्याला भर लावले सर. हा हे आहे सर, हे बघा, हे बघा.
बघा.
हा एक हे बघा,
म्हणजे एवढा कडकपणा आहे त्यामध्ये
होय
मुळं बघा सर हे.
टिकवाई क्षमता याची शंभर टक्के असते.
अरे बापरे,
आणि जो शेतकरी किंवा जो व्यापारी हा माल घेत असेल ना, कमीत कमी चार ते पाच दिवस हे फुलं
किती मुळं आहेत बघा हे, पूर्ण वरपर्यंत गेलेत असे.
होय होय राहते, चार पाच दिवस
जसे तसे राहत असतील.
हां,
काय होत नाही.
पाच सहा दिवस हे फुलं तोडून ठेवा. असं समजा की जेवढा झेंडू होता तेवढाच तण होता, पण आता काय झालं, काया पालट झाली.
तेवढं तण होतं, आज तण बघा
होय
आता काय झालं, झेंडू फुललाय आणि तण काय झालं.
सगळं नाही. आता काय झालं, आपलं सॉईल बुस्टर सोडल्यामुळे काय झालं, कार्बन वाढला, तणाचा आपोआप बंदोबस्त झाला त्याच्यामुळे.
होय
की समजा तुम्ही करलेलं काम हे जर दुसऱ्याच्या डोळ्यात खुपत असेल तर काय करायला पाहिजे?
नाही, काय करूया, एक पार्सल त्यांना ऑफिसला पाठवूया, ज्यांनी ज्यांना कोणाला डाऊट पण असेल ना, त्याचं एक पार्सल करून आपण त्यांना पाठवूया, म्हणजे काय रिअल फॅक्ट आहे कळेल ना.
पाहते
खरोखर ओरिजिनल आहे का डो हे आहे म्हणजे अं, चोवीस चोवीस कॅरेट आहे का बेंटेक्स आहे ते कळच ना त्याचं.
डुप्लिकेट प्लास्टिक
पाणी देत पाणी
अशी लय नाव ते नाही, नाव ते.
हा ना,
अहो हे सर डायमंड आहे, डायमंड आहे बघा, किती दाबलंय बघा, काय त्याला घेणं झालं.
बरोबर. ते काय
पाणी
सोनं बी नाही आणि बेंटेक्स बी नाही.
डायमंड आहे सर हे.
डायमंड आहे.
नाही.
मला एक सांगा सर, तुम्ही जे इथून मागे केलं, शेतकऱ्यांचे फोन आल्यावर डचकायचे लोक, माझे डिस्ट्रीब्युटर.
भीती वाटायची, भीती वाटायची अक्षरशः. तू कशासाठी फोन केला एवढं हे वाटायचं. कारण एक नाही, दोन नाही, दोन दोन तीन तीन प्लॉट लोकांनी हे केलं, त्याला आधार देणं गरजेचं होतं.
हां, बरोबर.
ते राहणार ऑफिसला, शेतकरी शेवटी माझ्याच गावातला, मीच त्याला सांभाळायला पाहिजे ना.
बरोबर.
पण त्याला कॉन्फिडन्स दिला, तू काळजी करू नकोस म्हटलं, तुला काढून देतो. सर आलेत, आठ दिवसात पाच पाच किलोपर्यंत कलांगडी झाली.
म्हणजे स्थानिक
मग
हां, आणि त्याला दर जर कमी मिळाला नाही तर तो दो पावणे दोन ते लाखाच्या वरती गेला, एक लाख दहा हजार झालं.
मार्गदर्शन हे फार महत्वाचं असतं.
पण द नशिबानं त्याचा व्यापार ख व्यापार
खर्च तरी निघाला, बरोबर
तरी खुश झाला तो
हा
तरी खुश झाला.
शेवट, खुश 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 झाला.
म्हणजे हे यश आहे ना हे सर, हे शेतकऱ्यांचा आनंद हाच खरा एसबीटीचं यश आहे.
बरोबर.
हेच खरं एसबीटीचं यश आहे शेतकऱ्या.
सर असं वाटतंय आम्हाला, हे जर दोन वर्षापूर्वी तंत्रज्ञान आम्हाला मिळालं असतं ना, खूप मोठं शेतकऱ्यांचंच भलं झालं असतं.
बरोबर.
बजेट भरतं,
कारण शेतकरी एवढा त्या खर्चात गेला, उत्पन्न निघत नव्हतं.
खर्चा खर्चात गेला. होय होय,
आणि आज कमी खर्चात, पंचवीस टक्के खर्चात निघालं ना सर.
जास्त जास्त उत्पन्न. होय होय होय.
मी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरच्या शेतकऱ्यांना प्रामाणिक आवाहन करेल, कोणतीही कंपनी वापरत असू द्या, एकदा एस बी टी वापरून बघा, नाही रिझल्ट आले तर छाती ठोकून सांगतो तुम्ही ती कंपनीचे प्रोडक्ट वापरणं सोडून द्या. म्हणजे ही ताकद आहे, पण न वापरता कुणीतरी सांगतंय बुवा, हा काय म्हणतो आपण, रामभरोशी शेतीच करू नका.
कुणाचं तर ऐकून ऐकून कोणाचं.
सर, खूप छान माहिती दिली. एकंदरीत आपण जे शेतकऱ्यांचं समाधान असेल, हे सर्व असेल, तर हे शेतकऱ्यांचं समाधान महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राभर जे व्हिडिओ बघते आपले सॉईल बूस्टर टेक्नॉलॉजीचे, तर ह्यासाठी आपला एक नंबर द्या शेतकरी.
हां, माझं नाव अजय चव्हाण. माझा मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर तीस अडतीस.
बरोबर
नमस्कार, माझं नाव शिवाजी चव्हाण. कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
बरोबर. सर तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव उमेश चव्हाण. माझं शॉप आहे नरंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे आठशे वीस आठशे पाच त्रेसष्ट सहासष्ट.
सर आपला नंबर.
नमस्कार, कृष्णात पवार, राणा साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बरोबर
आपलं शेतकरी मार्गदर्शन केंद्र आहे शिवशक्ती ॲग्रो नावानं आणि मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे तीस आठशे सदतीस.
बरोबर. एस बी टीच्या यांनी तो इतका समाधानी केला पाहिजे की त्याला परत आहे ना दुष्काळ काय असतो, अतिवृष्टी काय असते किंवा नैसर्गिक आपत्ती काय असते हा तो विसरून गेला पाहिजे. एवढं मोठं काम तुम्ही करावं एवढीच माझी तुमच्याकडे अपेक्षा आहे. धन्यवाद.